तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. अं, काय झालंय, सध्या कॉमेडी व्हिडिओ बी नाहीत, ब्लॉग बी नाहीत. कारण हेच आहे की अं, आपल्या व्हिडिओत आई असती, माझी आजी, तर ती बाहेर गेल्या कारणामुळे व्हिडिओज नाही आले, कॉमेडी व्हिडिओ बी. पण ते आले की आपण कॉमेडी व्हिडिओ वगैरे चालू करणार आहे. थोडे दिवस ब्लॉगच जास्त येतील, तर बघू कधी येते काय. पण ब्लॉग पण थोडे दिवस मी झालं टाकले नाही, थोडंसं प्रॉब्लेममुळं. तर ब्लॉग कंटिन्यू येतील, ब्लॉग येतील दररोजचे. तर ब्लॉग हा कंटिन्यू करा, संध्याकाळी ब्लॉग येतील आपले, कॉमेडी व्हिडिओ बंद राहतील. ब्लॉग कंटिन्यू करा. आत्ता वाजले तर अकरा, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, अशी washing machine घेतली बरं का आपण. अं, परवा दिवशी washing machine घेतली, ऑटोमॅटिक आहे पूर्ण. बघितलं का, इथं P one, P two, P three, P four, P five, P six, P seven असे फंक्शन आहेत. बघितलं का, असे फंक्शन दिलेले आहेत. प्रोग्रॅम प्रोग्राम सेट करायचं आहे, पॉवर ऑफ, ऑन, स्टार्ट, असं आहे. तुम्हाला दाखवतो आतमधनं बी. अशी washing machine ऑटोमॅटिक आहे, पूर्ण ऑटोमॅटिक आहे. आता याचा आपल्याला पाईप जॉईंट करायचा आहे, कनेक्शन करायचं आहे अजून. आता घरातच ठेवली washing machine. कशी बा कंपनी तुम्हाला सांगतो, ही कंपनी आहे ना वरफुलची, वरफुल बाबा, वरफुल. अशी washing machine आहे पूर्ण, मोठी आहे चांगली. ते आपल्याला बाहेर बाहेर ठेवायची. असा पाईप आहे इकडं त्याचा. हे बघितलं, अशी washing machine आहे वरफुल, वरफुल. आता ते चालू करायचे आपल्याला. डेमो राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, बघू आपण कशी काय करायची. राहू दे. साडेआठ लिटर आहे ना अशी मशीन आहे मित्रांनो.
कुठं घेतले तुम्ही?
हा खडकी स्टेशन काय दुकानात ना.
खडकी स्टेशन आहे.
त्याचं बिल दाखवा.
बिल दे, बिल दे. हा पाईप ना
हे घ्या, याचा फोटो काढा.
हाय, व्हिडिओ चालू आहे त्याचा.
चालू आहे ना? हे स्क्रू आहे ना, हे असे ओपन होतात. ठीक आहे. त्याच्यामध्ये हा स्क्रू नळ बसतो, त्याला वरती करायचं, त्याला हे स्क्रू फिट होतं, त्या नळाला फिट होतं. आणि मग स्क्रू, तर त्या प्लॅस्टिकचा नळ स्क्रू फिट होता ना, नळ क्रॅक होऊन जाईल, तर पाणी लिकेज होईल.
हा
ठीक आहे. तर त्याला तो नळ बसवा. तुम्हाला वाटलं तर मी आता असा डेमो देऊ शकतो.
आता डेमोसाठीच व्हिडिओ बनव.
ठीक आहे. मग तुम्ही जेव्हा नळ येईल तेव्हा तुम्ही त्याचं बसवून घ्या.
चालतंय ना. स्क्रू असतात का त्याला?
अच्छा.
एक मिनटं साईडला थांबा.
त्या आतमध्ये काय पाईप बीप काय नाही का?
काय गाड्यासाठी
चालू झालं.
हे त्या स्टँडला ग्रीप नाही, ठीक आहे.
त्यामुळे सरकताय का?
हां,
ते खाली स्टँड.
आणि ऑनचं बटन आहे, ते ऑन करायचं. ऑन केल्यानंतर ना ऑटोमॅटिक पी वन येईल. पी वनपासून ते पी ट्वेल्वपर्यंत तुम्हाला प्रोग्राम दिलेले आहे. पी वनवरती डेली म्हणजे रोजचे कपडे, पी टूवरती हेवी म्हणजे जे पण जीन्स ब्लँकेट असेल त्याच्यासाठी, पी थ्रीवरती डेलिकेट, डेलिकेट म्हणजे डिझाईनवाले कपडे, पी फोरवरती व्हाईट, फक्त व्हाईट कपडे, पी फायवरती स्टेन वॉश म्हणजे डाग लागलेले कपडे, पी सिक्सवरती अँटीबॅक्टेरियल छोट्या मुलांचे कपडे, पी सेवनवरती वुडलेस म्हणजे स्वेटर जॅकेट, पी एटवरती बेडशीट म्हणजे चादर येते त्यासाठी, पी नाईनवरती इकोश, इकोश आणि पी वन दोन्ही सेमच आहे.
डार्क.
पी टेनवरती रिन्स प्लस ड्राय म्हणजे पाण्यातनं कपडे, पी इलेवनवरती ड्राय ओनली, फक्त ड्राय होणं सुकून भेटणार, पी ट्वेल्वरती वॉश ओनली, फक्त वॉश होणार, ठीक आहे. पी वनवरती तुम्हाला सॉफ्ट वॉश रिन्स ड्राय हे चारही पण ऑप्शन भेटतात, सुकून पण भेटणार. ह्याच्यातला तुम्हाला कोणताही प्रोग्राम लावायचा झाला, हे प्रोग्राम आहे, ह्याच्यानी हे नंबर चेंज होतात, थ्री फोर फाय सिक्स,
अच्छा.
ठीक आहे. एक्सप्रेस वॉश आणि पी वन दोन्ही सेमच आहे, टायमिंग थोडा वीस ते पंचवीस मिनटं कमी करतो. ड्राय, ड्राय तुम्हाला कसं पाहिजे, नॉर्मल, एक्स्ट्रा, पॉवर ड्राय असं तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. वॉटर लेवल ऑटोमॅटिक मशीन म्हणून वॉटर फिलवर असते. हार्ड वॉटर, इथं बोरिंगचं पाणी का कार्पोरेशनचं पाणी?
कॉर्पोरेशनचं आहे.
कॉर्पोरेशन. हॉट वॉश, याच्या आतमध्ये इनबिल्ट हीटर आहे. P four white, P five stain wash, P six antibacterial, P seven only. हे चार ऑप्शनला मशीन ऑटोमॅटिक गरम पाणी घेतं. जर बाकीच्या ऑप्शनला तुम्हाला गरम पाणी पाहिजे असेल तर तुम्हाला हे बटन दाबावं लागेल, ठीक आहे. आता मी इथं पी फोर करतो, तिथे ऑटोमॅटिक लाईट लागेल. वन टू थ्री फोर, हॉटवरती लाईट आली. फाय सिक्स सेवन एट गेला आता, ठीक आहे. स्टार्ट करायला हेच बटन आहे, स्टॉप करायला पण हेच बटन आहे. कपडे टाकताना सिंगल सिंगल करून कपडे टाकायचे, डायरेक्ट घेऊन नाही टाकायचे गोळा करून.
ओके.
जे पण तुमचं पावडर लिक्विड असेल ते इथं टाकायचं.
तिथे टाकायचं का?
पावडर ह्याच्यात, लिक्विड पावडर ह्याच्यात.
हो, इथं त्याच्यातच टाकायचं, ठीक आहे.
ओके.
किती लिक्विड, किती पावडर टाकायची?
मशीन सांगेन तुम्हाला ते. हे तीन ते चार मिनिटासाठी असं सेन्स करतं, पाण्याचा प्रेशर आणि कपड्याच्या लोडनुसार ते टायमिंग देणार तुम्हाला ऑटोमॅटिक.
हां.
म्हणजे जीन्स जीन्स वगैरे टाकायची तरी ते कुठले ब- हे
प्रेशरसाठी.
रोज किती जण राहता तुम्ही?
आम्ही चौघ जणांचे.
चौघा जणांचे कपडे टाका, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. आणि पॅन्ट शर्ट हलके.
पॅन्ट असेल ना तर पी टूवरती धुवायचे, रोजचे कपडे ह्याच्यामध्ये धुवायचे.
ते कसं कळणार?
इथलं चेंज करायचं.
इथं प्रोग्राम लिहिलाय ना, हे जे बटन आहे ना प्रोग्राम, ह्याने चेंज करायचं.
हम्म.
पी मग इथं इथं फंक्शन येतं पी वन, पी वन म्हणजे डेली, पी टू इथं येतं असं P one P two number असतात त्याचे.
हा का?
हा, हे व्हिडिओ काढलाय ना आपण, त्यासाठी व्हिडिओ काढलाय.
आणि
ब्लँकेट हेवीमध्ये.
ॲड वन कप म्हणजे किती पावडर लिक्विड टाकायचं त्याच्यासाठी.
हम्म.
ठीक आहे. एक तास अठ्ठावीस मिनिटाचा टायमिंग दिला आहे मशीनने. ठीक आहे. जर तुम्हाला कधी जर कुठं अर्जंट बाहेर जायचं झालं तर हे मशीन स्टॉप करायची, एक्सप्रेसवर दाबायचं, एक तास दोन मिनिटाची सायकल, मशीन स्टार्ट करायची. ठीक आहे. त्याला तुम्हाला कंपनीची ट्रॉली पाहिजे असेल तर कंपनीची पण ट्रॉली तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, बरोबर.
हा बरोबर.
कारण हे आता त्याच्यामध्ये लोड नाही.
तर मित्रांनो आता बघितलं का, कांदा इकडे भाजून घेतलेला आहे. आज आपण बनवतो शिपी आमटी जेवायला. शिपी आमटी आणि भाकरी कसली करणार आहे काय?
ज्वारीची.
ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी मोस्टली बाजरीची भाकरी चांगली लागते, पण थोडंसं नाही खाणार आज बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी करणार आहे. तर इकडं बघितलं खोबरं आहे. शिपी आमटीची रेसिपी नीट बघा, नवीन पदार्थ आहे, आमच्या गावाकडचा पदार्थ आहे राशींचा स्पेशली. जे जुने आपले सबस्क्रायबर आहेत ते बघत असतील, पण जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी हा पदार्थ आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो एक कांदा खोबरं याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता भाजून घेतलेलं आहे आपण. तर असं वाटण करून घेतलेलं आहे बघा आपल्याला आमटीसाठी मस्तपैकी, कळलं का? आणि आता आपल्याला आमटी तयार करायची. ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो इकडं वाटण तुम्ही बघितलं, कढीपत्ता आहे, वाटण आहे आणि इथं तेल दोन चमचे. रेसिपी नीट बघा, म्हणजे
तेल थोडं जास्त टाकायचं म्हणजे तरी.
तेल थोडंसं जास्त टाकायचं. मस्त तर्री, ज्यांना तर्री खायची सवय आहे ना त्यांनी तेल थोडंसं जास्त टाकायचं. मस्तपैकी शिपी आमटी तयार होती. आणि तर्री त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी शक्यतो मी प्रिपेअर करत, बाजरीची भाकरी चपाती, असं कढीपत्ता टाकलेला आहे. नीट रेसिपी बघा, फोडणी बघा, नीट प्रिपरेशन नीट बघा. जिरं जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ हा.
इकडं वा.
जिरं
तू इकडं.
हा मी इकडे म्हणतो. तर जिरं टाकलेलं आहे आता, कढीपत्ता, जिरं आणि कुकरमध्ये आपल्या ही डाळ अशी लावून घेतलेली आपण, त्याच्यात टाकायची. शिपी आमटी म्हणजे मूग मसूर याचाच पदार्थ आहे. मूग मसूर डाळ हा स्पेशली आमच्या गावाकडचा पदार्थ आहे. अख्ख्या पुण्यात कुठंच नाही भेटणार तुम्हाला, कुठंच हा पदार्थ भेटणार नाही तुम्हाला. मुंबई वगैरे कुठं जा, कुठंच नाही हा पदार्थ भेटणार. तर आपण केलेले वाटण यात टाकून घ्यायचं, म्हणून आपण लोकांपर्यंत स्पेशली पदार्थ पोहोचवतोय. तुम्ही पण शेअर करा आणि घरी ट्राय करा, एक नंबर लागतो. जे जे नॉनव्हेज खाऊ शकत नाही, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी हा स्पेशल पदार्थ सेम नॉनव्हेज गत लागतो. म्हणजे नॉनव्हेजचा जो रस्सा असतो त्या त्यासारखाच सेम पदार्थ असतो, फक्त हा व्हेजमध्ये असतो. आणि बाजरीच्या भाकरी बरोबर खाल्ला तर अजून भारी, एक नंबर. तर बघितलं का, हे असं वाटण हे केलेलं आहे. ही डाळ आता ह्याच्यात टाकून घ्यायची. घरी नक्की ट्राय करा तुम्ही आणि नीट बघा ब्लॉग एंड पर्यंत बघा. ज्या गृहिणी आहेत त्यांनी शेअर करा. आता
मिरची पावडर
हा काश्मीरी मिरची पावडर किती किती टाकले?
एक दीड चमचा.
दीड चमचा, दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर. लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाका, तुम्हाला किती तिखट लागतं ते. जास्त पण तिखट करू नका.
हे थोडासा घरगुती मसाला.
घरगुती मसाला टाकलेला आहे थोडासा, त्यांनी टेस्ट येते. बघितलं का? थोडंसं मी या अँगलने येतो इकडून, इकडून परफेक्ट दिसेल. आता थोडीशी हळद टाकायची आपल्याला. इकडे बघितलं, टाकलेली हळद.
काय टाकलेली
इकडे बघा डाळ, डाळ येतं आणि टेस्ट येते थोडीशी. म्हणजे हे जे आपण वाटण जर व्यवस्थित वापरलं आमटी अजून भारी होती.
सुक्या आमटीचा मसाला
हा शिपी आमटीचा मसाला कुठला?
राशनचा.
हा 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 टोटल तुम्हाला वाटेल हळद आहे, पण हळद नाही. हा स्पेशल आमच्या गावाकडं शिपी आमटीचा मसाला बनवला जातो. जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण अवेलेबल करू तो. फक्त तुम्हाला इकडं खडकीला येऊन घेऊन जावं लागेल. जेव्हा पण आम्ही गावाकडे जाईल स्पेशल हा मसाला आपण आणू.
शिपी आमटीचा मसाला, त्यामुळे टेस्ट येते. तेल तेल टाकलेलं आहे आपण. हे एकदम असं मिक्स करून घ्यायचं. एकदा तुम्ही करून बघितली ना, घरी खाल्ली ना, एक नंबर. हॉटेलची तर लागतीच चांगली, पण हॉटेलमध्ये कसं टेस्टिंग पावडर वगैरे हे, पण घरगुती आमटी भारी, त्रास होत नाही. कळलं का? आता पाणी टाकायचं थोडंसं, तुमच्या अंदाजानुसार पाणी टाका.
थोडं वाटण शिजायला.
हा, हे वाटण शिजायला टाकलंय, नंतर तर आपल्याला वतायचं ते पाणी. मस्तपैकी आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यात आपण हे डाळ टाकून घेऊया. बघितलं का? थोडा वर धरतो कॅमेरा, नाही तर ब्लर होईल. तर ही टोटली डाळ आपण मस्तपैकी ह्याच्यात टाकून घ्यायची तुमच्या अंदाजानुसार. आणि थोडंसं आता हे मिक्स होऊन द्यायचं आहे, मिक्स करायचं आहे मसाला सगळा त्याच्यात डाळीत. आता तुम्हाला किती जणांना आमटी बनवायची त्या अंदाजानुसार पाणी ओतून घ्यायचं आहे. आपण किती ग्लास ओतलेले आहे?
साडेतीन लिटर करणार आहे.
आपण साडेतीन, हा आपण साडेतीन लिटर आमटी करणार आहे.
त्याच्यापुरती मसाला आता.
तर्री पण भारी, ह्याच्यावर तर्री येऊन द्यायची मस्तपैकी. तर्री ह्याची बेस्ट लागते माहिती आहे का? त्याची ह्याची तर्री आहे ना मित्रांनो, समजा तुम्ही विकतची किंवा आणली किंवा घरची जर बनवली स्पेशल तर्री जरी काढली ना तरी कुठल्या भाजीत खा, तुम्हाला सेम टेस्ट येणार शिपी आमटीगत. हे पाणी वाटणाचं पाणी टाकून घ्यायचं व्यवस्थित आणि आता उकळी येऊन द्यायची याला मस्तपैकी उकळी येऊन द्यायची. आमटी रेडी होती, उकळी आल्यावर दाखवतो मी तुम्हाला.
एकदम पातळ पाण्यासारखं करायचं,
हा, पाणी पाणी टाकायचं भरपूर आमटीला,
लई घट नाही करायची.
घट्ट नाही करायचे जास्त, कारण जेव्हा आपण बाजरीची भाकरी तर सगळं मिश्रण घट्टच होतं ते, त्यामुळं. तर मस्तपैकी बघा आपण असे आमटीला उकळी येऊन द्यायची, तर्री येऊन द्यायची मस्तपैकी. किती मिनिटं ठेवायचे आहे? हा, पंधरा मिनिटं ठेवायची, उकळी येऊन द्यायची मस्तपैकी.
पंधरा मिनटं.
बघितलं का? आमटी रेडी झालेली ऑलमोस्ट आपली. तर्री येऊन द्यायची, जर तुम्हाला तर्री पाहिजे असेल तर तर्री मसाला पण भेटतो मार्केटमध्ये, पण जेवढी बाजरीच्या भाकरीबरोबर खाईल ना तेवढी चांगली. तर आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आमटी. तर मित्रांनो कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मशीन कशी वाटली नक्की सांगा आणि शिपी आमटीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर घरी पण ट्राय करा तुम्ही शिपी आमटी. ब्लॉग एंड करतो, धन्यवाद. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा.